नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये आज आपण बेकरीसारखे डोनट घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर मी या कपानं सर्व मेजरमेंट घेतलेलं आहे. तर मी 1 कप दूध घेतले. आता आपण ह्या दुधाला पातेल्यामध्ये ओतून गॅसवर कोमट गरम करूया. दूध कोमट गरम आहे, बोटाला भाजत नाहीये इतपत गरम करायचं. आता हे कोमट दूध मी मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतले. त्यामध्ये एक अंड फोडून घालूया. आता हे अंड आपण ह्या कोमट दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करूया. ज्या कपानं दूध घेतले त्या कपाचा 8वा भाग मी साखर घेतली. साखर पण यामध्ये मिक्स करूया. आता आपल्याला यामध्ये या चमच्याने 2 छोटे चमचे इन्स्टंट ईस्ट घालायचा आहे. आता हे ईस्ट आपण ॲक्टिवेट करून घेऊया. तर यामध्ये आता आपण मैदा घालतोय. तर ज्या कपानं दूध घेतलंय त्याच कपानं मी 2.5 कप मैदा घेतलाय. तर हे 2 कप मैदा घातलाय. आता हा अर्धा कप मैदा घालूया. तर मी टोटल 2.5 कप मैदा घातलाय. आता याला अगदी हलक्या हातानं मिक्स करूया. तर या ठिकाणी मी कपाचा वापर केलाय. तुम्ही एखादी वाटी किंवा दुसरं कुठलंही भांडं सेट करून त्याप्रमाणे तुम्ही मोजमाप घेऊ शकता. आता मी हलक्या हाताने याला मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला बटर घालायचं आहे. तर मी 2 मोठे चमचे बटर घेतले. तर दुधाचा जो कप आहे त्याचा 8वा भाग इतकं हे बटर आहे. बटर पण आता ह्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स केलंय. आता आपल्याला हा जो पिठाचा गोळा आहे याला पोळीपाटावर काढून हलक्या हातानं मळून घ्यायचा आहे. तर हा गोळा आपल्याला एक 4-5 मिनिट मळून अत्यंत असा लवचिक झाला पाहिजे किंवा याला असा इलॅस्टिक टाईप बनला पाहिजे इतपत याला मळून घ्यायचा आहे. तर पहा, एक 4-5 मिनिटानं दाखवते तुम्हाला आपलं हे पीठ अगदी असं लवचिक बनलंय. आता मी एक डब्बा घेतलाय, त्याला थोडंसं तेल लावूया. आता आपण हे जे मळलेलं पीठ आहे यावर पण एक छोटा चमचा तेल घालून पुन्हा 1-2 मिनिट हलक्या हाताने याला मी मऊसूत करून घेतले आणि याला एकदम गोल असा आकार दिलाय. आता हा तेल लावलेला पिठाचा गोळा आपल्याला आपण ज्या डब्याला तेल लावून घेतलंय त्यामध्ये घालायचा आहे आणि याला झाकण लावून 1 तास आपण बाजूला ठेवूया. तर पहा, आता 1 तासानंतर ॲटोमॅटिक डब्याचं झाकण वरती आलंय आणि पीठ किती छान फुगलंय पहा. एकदम हलक्या हातानं मी ह्या पिठाला आता ह्या डब्याच्या बाहेर काढून घेते. तर अशा पद्धतीने डोनेटचं पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता पोळीपाटावर हे पीठ काढल्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला डोनेट किती छोटे मोठे बनवायचे त्यानुसार याचे पीसेस करायचे. तर पहा, मी सुरीनं आता हे पीस कट करून घेत आहे. आता आपण एक पीस घेऊया, याला हलकंसं तेल लावून असा याला गोल आकार देतोय.
तर सर्व आपण हे जे पीस आहे त्यांना गोल आकार दिलेला आहे. आता यावर किचन टॉवेल घालून एक 15-20 मिनटं याला बाजूला ठेवूया. 20 मिनिटानंतर पहा आपलं डोनटचं पीठ आणखीन असं फुगलेलं आहे. आता याला आपण गोल आकार देऊन मी बोटाला थोडं तेल लावून मध्यभागी होल पाडून घेतलंय. तर अशा प्रकारे आपल्याला डोनट बनवून घ्यायचे. तेल आपलं मध्यम गरम आहे, गॅस मी लो टू मीडियम केला आहे. आता आपण हे डोनट पहा, मी बोट मध्यभागी घालून हळूहळू तेलामध्ये सोडत आहे. आता आपण ह्या डोनटला छान गोल्डन रंगावर तळून घेतोय. एखाद्या मिनिटांनी याला पलटी करूया. तर पहा, पलटी केलेली बाजू छान गोल्डन रंगावर तळलेली आहे. तर अशा प्रकारे उलट पलट करत आपण यांना छान गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेतोय. तर खूप डार्क रंगावर पण यांना तळायचं नाहीये, हलक्याशा गोल्डन रंगावर तळून झाले की आपण टिश्यू पेपरवर काढून घेतोय. तर पहा, अगदी बेकरीसारखेच डोनट आपले बनलेले आहेत. आपण मुलांना बेकरीतून डोनट आणून देतो त्यापेक्षा घरच्या घरी सोप्या पद्धतीने असे डोनट तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. तर पहा, आता मी हे तळलेले डोनट तुम्हाला दाखवते. राहिलेले पण डोनट आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. तर पाहिलं तुम्ही डोनट बनवायला किती सोपे आहेत. सर्व तळलेले डोनट आता मी काढून घेतलेत. एका चाळणीत मी दळलेली साखर घेतली, म्हणजे साखर मिक्सरला बारीक करून घेतली. तर चाळणीच्या मदतीने आपण ही साखर डोनटवर अशा प्रकारे स्प्रेड करून घेतोय. आता एक डोनट दाखवते तुम्हाला, बनला आहे की नाही अगदी बेकरीसारखा. आता तोडून पण दाखवते. वाव, काय सुंदर झालाय, अगदी कापसाप्रमाणे मऊ लुसलुशीत झालाय. वजनाला पण खूप हलका फुलका आहे. आणखीन मी तोडून दाखवते. तर पाहिलं, अगदी बेकरीप्रमाणेच आपला डोनट घरच्या घरी बनलेला आहे. हा पण डोनट मी तुम्हाला तोडून दाखवते. मग तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की नक्की सांगा. आणि आवडली असेल तर रेसिपीला लाईक नक्की करा, खूप खूप शेअर पण करा आणि आपले चॅनेल मराठी सुगरणला प्लीज सबस्क्राईब करा. त्यानंतर बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवीन अपडेट्स लगेच मिळतील. पुन्हा भेटूया, धन्यवाद.